विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त रात्री 12 वाजता सातपूर राजवाडा भीम जयंती महोत्सव समिती 2024 यांच्या वतीने फटाक्याच्या आतिषबाजीने जल्लोषात मानवंदना देण्यात आली. यावेळी परिसरातील सर्व धर्मीय नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करण्यात आले. तसेच महिला पुरुषांनी एकमेकांना गोड मिठाई भरवत हा जन्मोत्सव मोठ्या जल्लोषात साजरा करण्यात आला. यावेळी भीम जयंती महोत्सव समिती अध्यक्ष भीमानंद काळे, कार्याध्यक्ष सार्थक विक्रम नागरे, खजिनदार रवींद्र बाबूराव काळे, कार्याध्यक्ष मायाताई काळे, उपाध्यक्ष गीताताई संजय जाधव आदींसह प्रमुख मान्यवर नाशिक पश्चिमच्या आमदार सीमा हिरे, डॉक्टर DL Karad, माजी नगरसेवक सलीम शेख, माजी नगरसेविका इंदुबाई नागरे, गोकुळ निगळ, अरुण काळे, हनुमंत काळे, किसन शेवकर, दिलीप भंदुरे, रवींद्र काश्मीरे, रमेश काळे, अमर काळे, हर्षद काले, मोगल काळे, वसंत पंडित, अविनाश काळे, बंटी काळे, गोरख सोनवणे, प्रताप काळे, विनोद काळे, अशोक उशिरे, प्रकाश महाजन, पोपटराव जेजूरकर, अनिल माळी, पंडित तिडके, राहुल काळे, राजू नेटवटे आदींसह भीम अनुयायी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
हिंदवी स्वराज्याचे संस्थापक त्यांना त्यांनी महात्मा फुले, त्याचबरोबर आज ज्यांची जयंती आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना मी विनम्र अभिवादन करते. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची 133वी जयंती आपण सर्वजण संपन्न करत आहोत. सातपूरच्या सर्व समितीच्या सदस्यांचं मी खूप मनापासून कौतुक करते. भिवानंदजी काळे आहेत, त्याचबरोबर सलीम मामा शेख आहेत, भगवान काकड आहेत, बाळाभाऊ निगळ आहेत, आमचे सर आहेत, काळे सर आहेत, सर्व या परिसरातील मोठ्या संख्येने नागरिक आहेत. दरवर्षी आपण खूप उत्साहाने इथे या परिसरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी करत असतो आणि यावर्षी विशेष म्हणजे आपण खूप अतिशय सुंदर असा देखावा इथे तयार केलेला आहे. त्याचबरोबर विविध सामाजिक कार्यक्रम इथे ठेवलेले आहेत. मग व्याख्यान असेल आयोजित मी सर्व या समितीचं मनापासून कौतुक करते. आपल्या सगळ्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी विचार दिलेले आहेत, त्यांच्या विचारावर आपण जरी अंगीकारले आणि त्या दृष्टीने आपण पावलवाट आपण चालू ठेवली तर निश्चितच मला वाटतं आपल्या सगळ्यांना भारत जो विश्वगुरु म्हणून आपण बघायचा आहे तो होईल याची मला खात्री आहे. डॉक्टर बाबासाहेबांनी एकच गोष्ट आपल्या सगळ्यांना सांगितलेली आहे की तुमच्याकडे जर 2 रुपये असतील तर 1 रुपया तुम्ही भाकरीसाठी खर्च करा आणि दुसरा रुपया हा पुस्तकासाठी खर्च करा, कारण भाकरीसाठी खर्च केलेला रुपया हा आपला जीवन जगायला शिकवेल आणि पुस्तकासाठी आपण जर खर्च केला तर जीवन कसं जगायचं हे आपल्याला शिकवेल. त्यामुळे खूप मौल्यवान विचार आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेले आहेत. मला वाटतं प्रत्येकाने त्यांचे विचार अंगीकारावे, हीच त्यांना आदरांजली राहील. मी पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांच्या वतीने विनम्र आदरांजली अर्पण करते. धन्यवाद. जय भीम.
मी आपल्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो. आज या ठिकाणी सार्वजनिक भीम उत्सव समितीच्या वतीने या ठिकाणी भव्य मिरवणुकीचं आयोजन करण्यात आले. या मिरवणुकीसाठी नाशिक पश्चिमच्या कार्यक्षम आमदार माझ्या भगिनी आदरणीय सीमाताई हिरे, भीम उत्सव उत्सवाचे अध्यक्ष माझे लहान बंधू विभानंदजी काळे, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे शहराध्यक्ष बाळा निगळ, माझ्या भगिनी नगरसेविका नागरेताई, सामाजिक कार्यकर्ते काळूभाऊ काळे, काळे सर, उपस्थित सर्व बांधवांनो, खरं तर सातपूर राजवाडा म्हटलं की एक वेगळा या ठिकाणी उत्साह असतो आणि मिरवणुकीमध्ये मला वाटतं सातपूर शहरातील, सातपूर भागातील सर्व नागरिक लहान मुलांसह आपल्या कुटुंबासह या मिरवणुकीमध्ये येत असतात. थोड्याच वेळामध्ये नागरिकांना, सातपूर परिसरातील सर्व नागरिकांना विनंती करतो की आपण सर्व कुटुंबासह या मिरवणुकीमध्ये सहभागी व्हावं अशी विनंती करतो. धन्यवाद. जय हिंद.
दाते सलीम मामा शेख, तिसरे आमचे भाचे विक्रम अण्णा, त्याचप्रमाणे नगरसेविका आमची भगिनी इंदुताई नागरे आणि उद्योजक जे कधी आम्हाला प्रत्येक वर्षी अशी मदत करतात आमच्या ताई, त्याचप्रमाणे दंडगव्हाळ सराफ गेली 40-50 वर्षाची जी परंपरा पिढी चालवतात त्या अभयशेठ गुंजाळ, अभयशेठ दंडगव्हाळ हे देखील आम्हाला काही अतिशय चांगल्या पद्धतीने मदत करतात. बाळाभाऊंनी जी सुरुवात केली छत्रपती शिवाजी महाराजांच्या एक जयंतीची, बाळांनीच सांगितलं की ही पण एक जयंती झाली पाहिजे, म्हणून आम्ही भीमोत्सव समिती खऱ्या अर्थानं हा एकत्र करून हा जल्लोषात एवढा मोठा साजरा होत आहे. आमचे भगवान काकाजी देखील मंडळ अध्यक्ष उपस्थित आहे, रावण भाऊ आहेत, SK काळे आहेत, त्यानंतर त्रिभुवन जे आहेत, आमचे मार्गदर्शक अरुण काळे आणि काका काळे, रवी नाना काळे, हे सर्व आपले सगळ्या दात्यांचं आणि आमच्या ज्या या उत्साहाला आपण सगळं हाताने मदत देखील केली त्या सर्वांचं आभार मानतो.
बाबासाहेब आंबेडकरांनी माणूस म्हणून ओळख केलेली आहे, आपली मुक्ती केलेली आहे. त्या महामानवाची जयंती हा आपल्या सर्वांच्या दृष्टीनं हा सगळ्यात सेलिब्रेशनचा विषय आहे आणि म्हणून मी खूप खूप सर्वांना शुभेच्छा देतो. आपण सर्वांनी हा भीम जयंती उत्सव आनंदामध्ये करावा आणि या महान मानवाचे विचार आणि त्यांचं जे जीवन हे आपल्याला प्रेरणास्त्रोत म्हणून आपल्या समोर ठेवावं. याच मार्गावर गेल्यानंतर आपली खऱ्या अर्थानं प्रगती होणार आहे. माणूस म्हणून आपल्याला जगण्याचा अधिकार मिळणार आहे. पुन्हा एकदा आपणा सर्वांच्या वतीनं आणि माझ्या वतीनं आपणा सर्वांना भीम जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
भीमोत्सव समितीने गेल्या 3 वर्षांपासून आपल्याला आठवत असेल की जे SIचं ग्राउंड आहे त्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मैदान या ठिकाणी आपण संबोधतो. त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवनावर 150 कलाकारांचं महानाट्य आपण त्या ठिकाणी गेल्या 2 वर्षांपासून आपण पूर्वी आपण त्या ठिकाणी साजरं केलं. त्यानंतर मागच्या वर्षी तथागत बुद्धांच्या जीवनचरित्रावर प्रकाश टाकण्याकरिता आपण नागपूर या ठिकाणी 150 कलाकारांचं एक महानाट्य आपण त्या ठिकाणी सादर केलं. परंतु यावर्षी मागचा जो अनुभव आहे की मागच्या वर्षी आपण लाखो रुपये खर्च करून निसर्गाने आपल्याला साथ भेटली नाही आणि त्या साथीमुळे आपल्या कार्यक्रमावर विरंजन आलं. म्हणून यावर्षी सर्व कोर कमिटीचे सदस्य आहेत काही, त्यांनी ठरवलं की हा भीमोत्सव जो आहे की ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीची जी सुरुवात आहे ज्या सातपूर राजवाड्याने केली, ज्या सातपूर राजवाड्याला इतिहास आहे की दादासाहेब गायकवाडांच्या हस्ते या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याचं उद्घाटन झालं, त्या पुतळ्याच्या ठिकाणी आपण भीमोत्सव साजरा केला पाहिजे असा भीमसैनिकांचा आग्रह होता. आपण सर्व बघता की हे सर्व भव्य दिव्य जे स्वरूप आहे ते सर्व कार्यकर्ते आणि कोर कमिटीचे जे आपले सदस्य आहेत आणि प्रामुख्याने सातपूर राजवाड्यातील प्रत्येक घराचा जो संबंध आहे, काही यावर्षी दरवर्षी आम्ही 1100 रुपये प्रत्येक घरावर वर्गणी घ्यायचो, परंतु यावर्षी आम्ही ठरवलं की प्रत्येक व्यक्तीने ज्याच्याकडे खऱ्या अर्थानं बाबासाहेबांचे विचार आहे की ज्यांना बाबासाहेबांमुळे नोकऱ्या भेटलेल्या आहेत, चांगले शिक्षण भेटलेलं आहे, त्यांना मान सन्मानाचं जीवन जगण्याचा अधिकार भेटलेला आहे, त्या प्रत्येक व्यक्तीने त्या ठिकाणी 11,000 रुपये द्यायचे आणि त्याचा खऱ्या अर्थानं सर्वांनी आदर केलेला आहे. आणि मागच्या वेळेस निधी जमा झाला होता, परंतु यावेळेस 11,000 आणि 5 आसपास आमचे सभासद निर्माण झाल्यामुळे आमच्यामध्ये विश्वास निर्माण झाला की आम्ही मोठ्या दिव्य स्वरूपात या ठिकाणी जयंती साजरी करू शकतो. काल रात्री
Lokshastra News साठी बंटी आढाव, सातपूर.